नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला, आमचा आज दुसरा दिवस. आता आम्ही पॅकिंग वगैरे केली, आम्ही दुसऱ्या हॉटेलला चाललो आणि सगळे मस्त फोटो वगैरे काढतात. आणि बाळाला दिलंय मी, आतापर्यंत बाळ माझ्याकडे होतं. मी आताशी तयार झाली, खाली आली, त्यांच्या रील वगैरे सगळं झालंय. असं चालू होतं की तीन स्विमिंग पूल तिकडे तिकडे सगळीकडे तुम्हाला दाखवले मागच्या ब्लॉकमध्ये. मला थोडं पण तो असा हे करायला देत नव्हता. मी रूम मध्ये बसले की मला पळावं लागायचं, एवढा पळायचं कंटिन्यू. आता थोडासा थांबलाय आणि आता बरं झालंय. आता मी त्याला ये दादा दादा असं करू नये, असं करू नये दादा. आणि माझं कोको बाळ बघा, बॉबी कोमल तिकडे. आणि आता मी थोड्या एक दोन रील काढते. रील पण माझ्या इंस्टाला जाऊन बघा.
चला आपण आता भेटूया पुढे.
आणि मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा.
हम्म.
कोमल आ छान दिसते खरं काय? मला बघ कोमल बोलली हा ड्रेस घाल, मी घातला, नाही तर मी घालत नव्हती. ए किट्टू, थोडस पायच भिजवा, जास्त नका भिजू. स्विमिंग पूल मध्ये जायचं म्हणतोय, थंडी, थोडसच भिजवा पाय. जा चड्डी घाला आणि भिजून आणा जा. थोडस बोलत होता, उतरायचंच बोलत होता, अखेर उतरावंच लागलं बघा. आणि थंडी पाणी त्याच्यामुळे मी उतरवतच नव्हते. आणि बघा तिकडे नाही जायचं हा, बस एवढ्यातच.
तिकडे जाऊ नका, तिकडे खड्डा आहे. हा, इथंच खेळ.
हा किती थंड पाणी दादा, किती थंड आहे. नको बस झालं दादा रे.
मजा आली त्याला.
हा कसं झालेलं मी रात हा ना, मी त्याला कालपासून नाही उतरवत का की सर्दी होईल म्हणून.
कस तरी झालेलं, रंग केलेलं, पण त्याला असं मी नाही मी नाही. आणतो का?
सगळे खूप भारी जेवण आहे बघा.
हम्म. जाऊ दे आता.
नाही, चपाती सोबत श्रीखंड भरला का नाही ना?
श्रीखंड. किटू चल देवाला, चल चला चला. तर आम्ही आता निघतोय लवकरच दुसरे
आता अजून दोन दिवस दुसरीकडे मजा आहे,
अरे ऑपरेशन आहे दोन तारखेला ना.
दुसरी
ते दुसऱ्या ब्लॉग मध्ये समजेल
हा
तुम्हाला दुसऱ्या ब्लॉग मध्ये समजेल. तर चला, खूप मस्त मजा केली, खूप जेवलो, खूप भारी, इतकं
की कुठे जाणार आहे. जेवण बिवण झालं पद्धतशीर.
तुझं ते मिटलं का बाबाचं?
भारी हॉटेल आहे. मला तर खरंच खूपच आवडलं.
काय झालं? मला आज कळालं ते.
झोप पण एवढी भारी
मी मला माहितीच नाही.
आता पण हे आता चालू झालं, आपण
लागली.
म्हणे ते
आलो तर अनच चालू आहे.
हे आपले पर्सनल आहेत
साळुंके सर फोटो काढून गेले,
हे पाय ना किती भारी आहे.
ना आपले,
किट्टू तिकडे गेलाय बघायला.
अहो आपले पर्सनल फुलं, आपल्याला उलट अजून भारी.
तुझा एटीपी देऊन टाकलाय, त्याच्यात वावर होता, असं काहीतरी होतं.
हा मग
हा
आणला फोन.
कोणीच नाही होत.
सार्वजनिक आहे. हा
मला मी अखिल.
बाय.
तुला बसले पाणी बघत मस्त.
चल ना, सगळे लोक गेले ना. हे दिसतं का तुला इथं कोणी? हा काय टेन्शन मध्ये का काय तू?
दुसऱ्या लोकांना काय गरज आहे आपले गेले कोण मी नाही बसले असेच मस्त.
हा अरे बा, असं होते सगळे गाड्या.
काय होत आहे
हे बाय सगळे चालते बाय. हे बॉबीन ते बसले गाडीत. तुला यायचं आणि चाल नाही तर जाऊ दे बस.
मग किट्टू थोडासा खेळत होता, मग म्हटलं जाऊ दे. बसला तू?
किट्टू पण बसला गाडीत.
सगळे बसले,
काय
चला सगळे आता
जेव्हा इकडे किट्टू पाहिला का?
तीन केसायचे का शाळेत पाठवतात मला काय वापरत
भारी आलं ना?
हा, कितवीला कितवीला घेतलं ऍडमिशन आता?
आता का आता घेते. तर आज आमचा दुसरा दिवस दुसऱ्या प्रॉपर्टीकडे, म्हणजे दुसऱ्या हॉटेलला आलो होतो आम्ही. आणि खूप मजा केली. खूप म्हणजे आपल्याला तर म्हणजे वाटलं होतं की खूप थंडी असेल, पण असं काही नाही, थंडी काही नाही.
थंडी काय नाही एवढी, आपल्या तिकडे सारखीच आहे.
आणि आता जातो पहिले काहीतरी खातो.
हा
तर आपण कुठे चाललो?
काय खायला? भाजी, जेवण जेवायला मस्त जेवण करणार आपण.
जेवायला मोबाईल दे बाबा तुला.
माझा मोबाईल माझा मोबाईल तर कुठे आहे का भाऊ?
बाबा मोबाईल देऊ नका अजिबात नाही. फिरायला आलोत ना, मोबाईल घ्यायला नाही आलो. चला आम्ही आमच्या मागत अजून.
हा
हा? आता सध्या पुढे राहिलेत ते, कारण की त्या दिवशी मागे होते ना जास्त, त्याच्यामुळे आता ते पुढेच, आम्ही मागे. आम्ही आमचं म्हातारे म्हातारे मागे मागे राहतो का.
हा
हा, म्हातारे म्हातारे तर आम्हाला दोन पोरं.
चला हे बाय, हे काय आहे?
आम्ही आमचा एन्जॉय करतो, ते त्यांचा एन्जॉय
हे बाय.
तेव्हा इथे गाय आहे, गाय गाय
करतात.
काय नाही ती पहिले
बैल बैल बैल. अरे काय आहे सोबत असं ए किट्टू बैल बघ, गाय बघ, गाय गाय बैल.
अरे माझ्या बाळाला बैल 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 स्पेशल रस्सा मागवलाय चांगली असा तिखट चुलीवरचा, आणि बाजरीची भाकरी, मोठी मोठी भाकरी बघ, आपल्या घरच्यासारखीच भाकर.
जेव ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, हे रोटी.
हम्म रोहितनं त्यांनी पनीर चिल्ली, पनीर मसाला.
<laughs>
हा,
किट्टूला आळस आला. <laughs> किट्टू आ करतो.
आणि दादा तोपर्यंत बसला. आणि दादा पण जेवणार आहे माझा, तुम्हाला माहितीये का दादा पण जेवतोय.
हा
बघा आजीचे हाल, दोन दोन नातू घेऊन.
<laughs>
मग पहिल्या नातायला खाऊ घालायचंय.
पहिलं खाऊ घालायचं आणि नंतर जेवण करायचं.
हा, एक नातू ज्वारीची भाकर खातो दादा, आणि मस्त रस्सा चुलीवरचा. माझा दादा लय हुशार झाला. हा, माझं बाळ सगळे जेवताय सगळे. किट्टू दादा तू काय जेवला? काय जेवला?
भात वाजून आधीच आहे पोट भरून खायला.
पोट भरून खाल्लं माझ्या सोन्यानी. हुशार झालं माझं बाळ. त्यांना सांग हुशार झालो मी.
ते उचित झालं मी
मी हुशार झालो कालपासून का आजपासून दादा?
काल पण.
कालपासून. आता कालपासून हुशार आहे माझं बाळ. वगैरे फिरून जास्त ट्रॅफिक होती त्याच्यामुळे काही जास्त फिरलो नाही. बाळांना दोघांना झोप आली होती. मस्त आली मी आता, मस्त साडी घालते आणि चांगल्या चांगल्या रील काढते. एक साडी आणली, जास्त नाही आणल्या. आणि आता थोडी थकत नाही, आज काढते. काल जास्त काढल्याच नाही रील, कारण की लवकर झोपलेली त्याच्यामुळे मगाशी पण सांगितले. आणि किट्टू बघा मातीत खेळतोय.
तो किट्टू पाय काय करतो?
जाऊ द्या खेळू, त्याला फ्लॅट मातीत खेळायला भेटत नाही आणि हॉटेलला पण नाही.
<laughs> त्याला मिळतच नाही खेळायला.
आणि चला आता मस्तपैकी साडी घालून येते. चला तर मस्तपैकी डान्स करतात.
हा
जाय ना, हे सगळे डान्स करू जाय ना.
नका आता माझे पाय दुखले.
पाय तू डान्स केला का तो?
नाही मला एवढं थोडं जमतंय डान्स करायला.
<laughs> जाय जाय बाय.
नाही नाही जायला मी नाही, कारण की ना मी थकली, साडी घातली बघा.
हा.
हा.
खूप रील काढल्या आणि खूप मज्जा येणार आहे.
उड्या मारा फक्त. जाए जाए एक बार जो जाए जवानी फिर ना आए.
इकडं बघा शेकुटी पेटवून सगळे.
आम्ही बसलो इथं, आता काय करणार?
इकडे बघा, इकडं मामबाचे.
ए कोकण.
ए मामबाच्या हो, काय करता रे?
आई
हा हा इकडं मामबाचे, इकडं रोहित.
आई डोरेमॉन, आई डोरेमॉन. ए इकडे बघ,
हाय
हम्म
इकडे बघ, आम्ही डोरेमॉन डोरेमॉन.
हाय
हाय हाय.
काय आहे?
इथं शेकुटी मस्त.
डोरेमॉन
काय आहे?
हा काय आहे?
डोरेमॉन
तू ऐकत नाही ना, तुझे सगळं ते ओरडलाय तू.
डोरेमॉन. बरं बरं ऐकते ना, बोला ना काय?
डोरेमॉन डोरेमॉन हे बाय, कोणाचं आहे?
डोरेमॉन. हा हा दादाच दे, कोकूच आहे आपल्या.
मामाचे डोरेमॉन.
कोकोच ना मामा, ते कोको तुझ्या पप्पाकडे बसले.
<laughs>
पाय कोको बाय पप्पाकडे बसले.
ये
बाय पाय
मामाचे बाबा
तुझं आणि ते कोकोचं एकच आहे ना बाळा.
मस्त कोको बसले मस्त. इथं भात शिजायला टाकलाय खूप मस्त. आगोरचे प्रोडक्ट बघा एवढे भारी कामं येतात. असं काय नाही प्रमोशनच म्हणून नाही, पण खरंच खूप भारी आहे आगोरचं प्रोडक्ट. म्हणून आम्ही आता मस्त भात बनवतोय लेकरांना पोरांना. दोन मिनिटात भात बनवून निघेल बघा. आम्ही मस्त चिकन दुसऱ्या हॉटेलला आलेलो आहे.
अरे हा, हे
फक्त चिकन भारी, हे पण चिकन मस्त, आलं मस्त मसाल्याचं, सगळे आगारूचे प्रोडक्ट आम्हाला काम आलेले आहे. आम्ही तुम्हाला दाखवतो सगळे कसे एन्जॉय करताय मस्त हॉटेलला बघा. तर आम्ही कालपासून ह्या विलामध्ये आलेलो आहे आणि इतका सुंदर विला आहे की खूप म्हणजे असं असं वाटलं की निघ निघायलाच नाही पाहिजे इकडनं. तर खरंच तुम्ही पण इथं नक्की या आणि तुम्हाला पण आवडेल, खूप भारी आहे. आणि रूम वगैरे दाखवते तुम्हाला बघा, मस्त रूम आहे, एकदम भारी रूम आहे. बाथरूम वगैरे सर्व, आणि आपण मस्त हाताने पण बनवून खाऊ शकतो, हॉटेलचं पण मागू शकतो. बाथरूम वगैरे सर्व भारी आहे बघा. टीव्ही वगैरे एकदम घराची फिलिंग होती, घरी असल्यासारखंच. खूप भारी वाटलं आम्हाला तर खरंच. लहान पोराला घेऊन तर लहान पोरांना तर इतकी मजा आली की खूप सारी मजा आली. कोकम हश, कोकम हश, कोकम हश, कोकडे हश, कोको कोला हश, कोकम सरबत हश, कोकम सरबत.
बाबा बाबा
<laughs> मग दादा दोन दोन दादा दा मला, दोन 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 दादा दा. हा बघा आता आम्ही त्या हॉटेलला आलो, रानवारा छान आहे. हम्म भारी हॉटेल. हा वरती पण आहे ना, पण आपण खाली बरोबर आपले लहान लहान शनिवार वाड्यासारखंच आहे ना.
शनिवार वाड्यासारखंच आहे.
हम्म खूप भारी प्ले वरती फील येते. काय रे दादा, आवडलं तुला? आवडलं?
काय काय होतंय?
हे हॉटेल आहे आणि खूप आवडलं.
किती दादा इकडून ये ना. आपल्याला जेवाय जेवायचं ना आता.
आपण तिकडे आता फोटो काढू.
नाही ते घेऊन दे ना भाऊ.
हा.
बघा इकडे इकडे. दादा थांब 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 दादा थांब. थाळी काय खायचं तुला? गुलाबजाम. हा गुलाबजामुन पण आहे, सर्वच आहे.
हा, गुलाबजामुन खायचे.
आणि खूप भारी थाळी, मटन थाळी. बघू आज मटन थाळीची टेस्ट घेऊ. ही चिकन थाळी, त्याच्याबरोबर ज्वारीची बाजरीची भाकर, ती ज्वारीची भाकर मस्त. चला किट्टूचे बाबा आणि किट्टू मस्त. <laughs> किट्टूचे बाबा आणि किट्टू. चला किट्टू चला. किट्टू तुला मजा आली बाहेर?
हा.
किती मजा आली?
चार पाच दहा दहा.
दहा दहा मजा आली.
हा.
<laughs> बापरे, किट्टूला असं फिरायला म्हटलं किट्टूला हे हा किट्टूला असं वाटतं रोज फिरायला पाहिजे. दादा तोंडात हात, तोंडात हात, इकडे तिकडे हात लावतो ना तू, मग आजारी पडत असतं. आता या बारीनं आजारी नाही पडलं माझं बाळ, खोकला पण नाही आला माझ्या बाळाला. काय दादा तोंडात नाही हात घातला ना?
हा.
मग हुशार झालं माझं बाळ.
सुपर
सुपर हिरो आहे.
हा.
बापरे. अजून
सुपरमॅन.
सुपरमॅन, अजून
Iron Man.
Allen man. आणि कोको, कोको कोण आहे? कोको Batman.
Batman. Batman. ओ Batman.
अच्छा, रोहित दादा, Rohit दादा
Captain
कोण?
Captain Captain America.
अच्छा Captain. म्हणजे बाळाला सगळंच माहित असतं बाई. अरे तुम्ही काय जेवणार सोना?
किट्टूला स्पायडरमॅन माहिती आहे, आयरन मॅन माहिती आहे, थॉर माहिती आहे, अजून काय किट्टू बॅटमॅन माहिती आहे, कॅप्टन अमेरिका माहिती आहे.
काय खाणार? अच्छा, सगळं माहिती आहे माझ्या बाळाला.
आमच्या आमच्या किट्टूला सगळे कॅरेक्टर माहिती आहे.
बरं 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 बरं.
बॅटमॅन आहे मी.
बॅटमॅन. बरं चालेल चालेल.
हा.
The next day.
तर बघा आज आम्ही दोघी मस्त तयार झालोय.
कशा इनबाई इनबाई दिसते बघा भारी.
इन बाय इन बाय कशा दिसतोय हे सगळ्यात सगळं. आणि तुम्हाला <laughs>
तुम्ही पावडर कमी लावलं.
जास्त आली काय माझी? कधी पण जास्तच होते. पुसली की विचार मम्मीला.
बरं बरं मी पुसते, चला तुमची
मम्मीला म्हणून
बरं जाऊ दे, चला होत असत.
पावडर पुसते.
मी लावत नाही.
थोडं लावले टेन्शन नाही. तुम्हाला सर्वात पहिलं नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक
जा
हार्दिक हार्दिक पांड्या,
हार्दिक शुभेच्छा.
हा, आणि मस्त
हार्दिक पांड्या.
पांड्या
पार्टी करा, मस्त एन्जॉय करा आणि सुखाचं जे झालं गेलं विसरून जावा आणि मस्त दुनिया जीवन जगा.
जग जगा.
हा, आणि आम्ही पण तसंच जगणार.
नऊ दोन हजार पंचवीस मस्त सगळ्यांचा तुमच्या सगळं चांगला जाऊ दे.
दोन हजार पंचवीस सर्व परिवाराला एकदम भरभराटून शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर चला आता आम्ही चाललोय बीचवर मस्त आणि फॅमिली फॅमिली चाललोय.
तर फॅमिली फॅमिली चाललोय बघा बीचवरती एन्जॉय करायला.
खूप मजा केली आम्ही तिकडे.
तुम्हीही करा.
अं, तीन दिवस मजा केली. मग डायरेक्ट आम्ही इकडे आलो कलर सिटी आपल्या बोईसरला. म्हटलं बोईसरलाच सगळेजण परिवार राहू एकत्र, इथंच बेस्ट राहील. आणि मग आता बीचवर जातो, मस्त बीचवरच मजा करू आता.
झोपेतून उठलंय माझं बाळ. थांब रोहित, माझ्या बाळाने अजून पाणी नाही पिलं, फ्रेश होती सगळं. झोपेतून उठलाय तो. इकडे बसायचंय बोलतोय. चल चल दा बीचवर आलता. नको नको दादा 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 दादा. रोहित घे त्याला, घे चल तर गाडी. आणि किटूचं चाललंय, रोहितचं चाललंय की आपण बसूया त्या आताच जाऊया.
आताच जाऊया, त्याला असं वाटतं बंद होणार आहे.
हा बंद नाही होणार, रात्रभर आहे.
आता आलो ना आपण.
हा परमिशन एक वाजेपर्यंत. चल त्याला काय खाऊ दे थोडस. तुला सांगितलं मी की तू झोपेतून आताशी उठलाय, आताच नाही जायचं, तर ऐकतच नाहीस.
त्याला जायची घाई लागली याला.
हा ना, माझ्या बाळ पाय आताच उठलाय.
थांब,
चल दादा, थोडा टायमानं त्याची हे होऊ दे ना, थोडा फ्रेश होऊ दे माझ्या बाळाला, मग हे करू. चला आम्ही ते सगळे गेलेत पुढे आणि आम्ही पाठीमागे. आणि कोको दादा आईला ओळखलं, आईला ओळखलं, आईला ओळखलं, ओळखलं.
आईला ओळखलंच? ओळखलं?
<laughs> माझी मम्मा लगेच थंडी नागती लगेच ओळखती माझी मम्मा.
थंडी लागते, हे थंडी लागते. नाही लागत, नाही लागत.
काय दादा,
ते झोपली होती,
तिकडे जाऊ आपण.
आईला लगेच ओळखतंय, दोन्ही आईला ओळखतंय.
ती झोपू गेलेली, झोपू गेलेली.
लय सुंदर दिसतो बाई माझ्यावर, नाही सुंदर दिसतं बाई. डोक्याची पप्पा गती डोक्याची नशा ना. तर चला आता आम्ही जेवू कोको ना आम्ही. का कोको?
रोहितचा असा विषय चालू आहे की तिकडे मला फ्री फायर वाला भेटला कोणतरी सोबत.
नाही तिथं बसायचं होतं, लगेच रडायला चालू केलं आणि तो झोपेतून उठलाय किट्टून
रोहित नाही.
आल्या आल्या किटूला बोलते चल चल उड्या मारूया आपण.
लगेच चल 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 वरती.
ते उड्या मारायचं ते.
म्हटलं उडी मारायला नको बाबा, हे होईल तो पडे.
हम्म.
किट्टू पाय कोकम ना कसं हे कपडे घातले व्यवस्थित. तू का काढले सगळं जॉकेट वगैरे? हा
त्याला थंडी वाजते, हे गरम होत आहे ना, गरम होत ना तुला?
हा मस्त बसलो आम्ही समुद्र किनारी बघा.
कोकण.
चला कोकमला आता बस झालं कोकमला, तसं लावू नको, चल.